बाळाचा व्हिडिओ बघतोयस तू? काय नाव आहे?
आजा.
अजय नाव आहे. कुठलं?
फायनली आम्ही सायलीच्या घरी आलो. Welcome बघितला तुम्ही किती भारी केलं.
मला माहित असतं आधी व्लॉग शूट करणं, मी मेकअप करून बसले असते.
अरे वा. आता स्टॉप. आजचा मेनू बघितला तुम्ही नाही आम्हाला काय यायचं नाही म्हणते काय?
हे आणि भूत बघ कसं करतंय.
हो hello guys, welcome, good morning. कसं काय तर गाईज आज मी जरा तुम्हाला रेडी दिसत असणार, तर आज मी अतुल चाललोय. लग्न कोणाचं आहे तुम्हाला माहितच आहे, तुम्ही बघितलं असणार आहे ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये तर बघितलं असणार आहे की नाही. सो अतुलचा बेस्ट फ्रेंड पवनचं लग्न आहे. सो पवनच्या लग्नाला आम्ही फास्टमध्ये आवरले आता जस्ट. आता अतुला वर रेडी व्हायला लागले, मी तर रेडी झालो बघा. आणि आता आम्ही जातो लग्नाला, तुम्हाला तिथं पण दाखवतो काय काय होणार आहे. सो चला, टायमिंग व्हायला लागले, त्याच्या आधी आपण जरा पोचलेलं बरं असते. सो पवनचा अजून एकदा फोन पण आला होता, आम्ही येतोयच म्हणलं, निघतोयच. चला तर जाऊ आणि तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू बघत राहा. आजी आणि नातू इथं, आजी आणि नातू बसल्यात उन्हाचा निसर्गाचा एन्जॉय करत. आजचा माझा लुक कसा वाटतंय नक्की सांगा.
बाय.
ए बाय, कुठं आता स्टार्ट झालं पिल्लू, असं नस सामान सोडायला आलंय हे का? हा ना, चल चल ए हा dance dance one two three ए ना तो रेडी बाहेर आलोय आता. हे बघा अभियान आमच्या आधी बाहेर, इकडे आमच्या आधी बाहेर आलाय. ते बघा गाडीवर फेरी मारायसाठी गाडी काढलेली दिसली किंवा कोण आवरायला लागलेलं लगेच इथं कट्ट्यावर येऊन बसतोय. आणि आता बरोबर थांबला येऊन. मम्मी व्हॅन आहे म्हणून मम्मीला बाहेर बोलवले. तर गाईज आम्ही घाईत आलो आणि पाणी पण प्यायचं राहिलो. सो आता बॉटल घेतल्या, पाणी पितो. आणि गाडी पण धुतली नाही अशीच आम्ही. सो फक्त आम्ही दोघं एकमेकांना धुतलो, बाकी आहे असं. चला गाईज आता आम्ही आलोय बघा लग्नामध्ये. पवन बसले, नवरदेव नवरी.
तुमच्या ना लोकांचं ना नाटक ते नसते.
हा भारी वाटते.
होय.
या तर भेटलो आता नवरा नवरीला आम्ही. पवन कुमार. गाईज बघा आम्ही लग्न अटेंड केलं आणि फास्ट आलो, कारण की आम्हाला माहीतच नव्हतं. फोन आला आम्हाला. हे बघा टायमिंग दोन वाजल्यात.
आणि सियाचे स्कूल सुटणार आहे, बरोबर टायमावर आला आता तरी, नाहीतर परत सियाला थांबायला लागतं, तेव्हा फास्ट आलो लगेच. जातोय बाय. हा बाय का हो गाईज, चला तर सियाला आता आम्ही जस्ट सोडलं, बघितला तुम्ही.
कुठं?
तर आम्ही परत चालू आहे, आमचं एक काम आहे आज. एकच दिवस आहे पण काम फुल आहे ना, सो लगेच पळापळी सुरू आहे आमची. परत जातो आता मार्केटला जायचं आहे, त्यानंतर माझं आमचं एक पर्सनल शूटचं काम आहे, तिकडं जायचं आहे, जाऊन येतो.
मार्केटला पण जायचं अजून.
फोन केलता मग सायली पण घरी आहे, मग जाता जाता तिला भेटूया म्हणलं आणि मग परत आपल्या घरी. थोडं अजून काम आहे, सायलीला भेटून आणि परत काम आहे ते काम करतो, म्हणजे थोडं सामान वगैरे घ्यायचं आहे ते घेतो आणि मग आम्ही घरी जातो. आले आले आम्हाला कुत्र्या स्वागत केले बघा. चला येऊ देत नाही आम्हाला आत, नाही आम्हाला आत. काय यायचं नाही म्हणते काय? अच्छा welcome नाही ठेवलं. हे बघा स्वागत भारी झाले आपलं, welcome. अरे पण welcome एकदाच नसतात ना. येऊ
जातो पुढं पहिला.
ये ये सावकाश ये. म्हणजे तुम्ही बाहेर ठेवलाय चोर
अरे ते सगळ्यांना तसंच करतोय.
या. तर सायली आणि सायलीची वहिनी हा शूट करत आले. फायनली आम्ही सायलीच्या घरी आलो. Welcome बघितला तुम्ही किती भारी केले.
मला माहित असतं आधी ब्लॉग शूट करणं, मी मेकअप करून बसले असते.
अरे वा, आता स्टॉप करून करूया का आणि परत? तर बघा किती मजा. आणि काही ठेवू नका आता, आम्ही खाऊन पिऊन आलो माहिती आहे. फोन केला नको हे नाही तसं काही नाही.
चहा कॉफी तर घ्या. मी पाठवायला लागले.
आता आम्ही खाऊन पिऊन आलो त्यामुळे चहा तिला काहीच नको म्हटलं, नाहीतर ही आम्ही यायच्या आधी सायली काही ना काही ऑर्डर तर करून ठेवते, नाही तर घरात तर बनवते. सो आता कॉफी बनवल्या, नको म्हणत होत तरी कॉफी. इकडे बघा
बाळाचा व्हिडिओ बघतोयस तू? काय नाव आहे?
आजा.
अजय नाव आहे. कुठला कुठला व्हिडिओ बघितलाय त्याचा?
कुठली बी.
लय लाजून लाजून बोला.
आणि तो दादा कोण आहे?
कुठलं बी.
अतुल दादा
अतुल दादा.
अतुल दादा.
लाजा लागलाय.
आणि या दादा बरोबर अजून कोण असते व्हिडिओ मध्ये?
ये.
आणि कोण असते?
आणि कोण कोण असत?
आणि तू आणि ही.
हो, आम्ही पण असते. आणि अनन्या दीदी असते? अनन्या दीदी पण असते?
दोघं असतंय.
दोघं पण असतात.
तर इथंच राहते ना
शेजारीच राहतोय.
बाळा, तुझं वय किती?
आता बघा,
माहित नाही.
माहित नाही.
माहित नाही लाजा लागलाय.
तुझं स्वतःच वय तुला माहित नाही, तुला त्याचं नाव माहित आहे?
हा तो तो
हा?
न्यू न्यू जनरेशन.
लाजा लागलाय. न्यू जनरेशन बघा गाईज भेटायला आलाय छोटा फॅन.
आता तर
हम्म तो आता आम्हाला बघितलास काय?
काय आता
आवरून मेकअप करून येतोय.
हो
हा, फोटो काढण्यासाठी स्पेशल.
होय का? मेकअप पिकअप करून आले का?
दिवसांना चौथ्यांदा आलाय हा फोटो काढायला.
होय काय?
काय विचारतोय, सायली तिथे आहे का फोटो काढायचा?
रोज तर सायली तिथे मिळते हा इथं.
माझा छोटा क्रश आहे.
छोटा क्रश आहे काय?
तूप घेतलं आम्ही कुंभोजकरमधून. बघा काय सुरू आहे. तर इथं बघा आम्ही आता आलो आणि हे बघा काय सुरू आहे. पराठ कशाचं हे? बीटचे पराठे. तर बीटचे पराठे बनवले तेव्हा आज. आणि होय मला भेटलं नव्हतं सकाळी, काल सकाळी सियासाठी केलं हे आणि मला वाटलं सगळ्यांनाच केले, तर मम्मी म्हटली फक्त सियासाठी होतं, मग आज सगळ्यांचं केलं.
तुम्हाला भेटलं ना?
हा सगळ्यात भारी का लगेच होते का लागते
लाटायला फाटत नाही, तुटत नाही काय.
त्या एकदम प्लेन असते ना. हे नाही भारी आणि दिसायला किती भारी दिसते. ओके गोड.
एक नंबर.
हे बघा पीठ किती भारी वाटते, असं वाटते काय गोड गोड असं आहे ना. तर चटणी केली काय? काय चटणी? ओ कोण केली चटणी? चटणी कोण केली?
दीदीन केलं.
चटणी अगं चटणी आणि पराठे खाणार देते, चटणी करून ठेवलं वाटतं. आणि आता पराठे लाटली की मग आम्ही सगळेजण बसणार जेवायला. झाली की किती झाले? एक दोन स्टार्ट आता गेले. चला तर गाईज पराठा बनतात, मग आम्ही जेवतो. तर गाईज आता आम्हाला मम्मी वाढायला लागल्या. इकडं पराठा होत्यात गरम गरम खा लावले, जसं बघा चटणी बिटणी सगळं. सो आजचा मेनू बघितला तुम्ही, पराठा विथ चटणी. तर आम्ही बसले आता इथं जेवायला. आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye, good night, काळजी घ्या, आनंदी राहा, बाय बाय.